आणि या क्षणाची एक मोठी बातमी बातमी येते मंत्रिमंडळाच्या निर्णयाची. आचारसंहितेपूर्वीची शेवटची मंत्रिमंडळ बैठक असल्यानं सरकारकडून घोषणांचा अक्षरशः पाऊस पडलाय. सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय झालाय, तर राज्यातील शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्याला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. राज्यातील शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्यावरून मंत्रिमंडळात ही मंजुरी मिळाली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण पंचवीस निर्णय निकाली काढण्यात आले. गेल्या कॅबिनेटमध्ये सोळा निर्णय घेण्यात आले होते. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, आचारसंहितेआधी घोषणांचा अक्षरशः पाऊस पडलाय, त्यातले दोन महत्वाचे निर्णय अगदी सोलापूर विद्यापीठाचं नाव अहिल्यादेवी होळकर देणं असेल किंवा शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू होणं असेल, काय सांगाल सरकारच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल?
ऋषी, धडाकेबाज कामगिरी म्हणायची की निवडणुकीच्या अनुषंगाने घेतलेले फटाफट घेतलेले निर्णय म्हणायचे, हा प्रश्न तिकडे उपस्थित होतो. पंचवीसच्या आसपास निर्णय जे ते कॅबिनेटच्या बैठकीत घेतले गेले. त्यातला सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव असतो, सातवा वेतन शिक्षकांना लागू करण्याचा असतो, किंवा जे कलेक्टरची लँड आहे जी लीजवरती दिलेली आहे त्या बाबतीतला मालकी हक्काने देण्यासंदर्भातला निर्णय असो, अनेक महत्वाचे निर्णय जे आहेत ते घेतले होते. मात्र ऋषी, जेव्हा काही मंत्र्यांशी आम्ही बोललो, विशेषतः शिवसेनेच्या मंत्र्यांशी, तेव्हा खूप मोठ्या फायली समोर येऊन पडल्या होत्या आणि धडाधड निर्णय घेतले गेले. काय फॅक्ट आहेत किंवा किती गोष्टी आहेत त्या गोष्टींची फार माहिती मिळत नव्हती असं त्या मंत्र्यांकडनं सांगितलं.
नक्कीच
म्हणजेच घाई घाईघाईमध्ये निर्णय ऋषी घेतले गेलेले असं म्हणावं लागेल.
नक्कीच सहीसाठी निर्णय घेतले गेले असं या निमित्तानं सगळं म्हणावं लागेल. धन्यवाद पंकज या महत्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.